श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1848व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध नवमी, गुरुवार, दिनांक 6 फेब्रुवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ वेदांतनगर सावेडी अहिल्यानगर परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. दिनांक 3/10/1993. प्रश्न आहे, दोष कसे निर्माण होतात? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की कळत नकळत भक्ताच्या हातून अपराध घडतात, परंतु ते त्याला त्यावेळी लक्षात येत नाहीत. कोणीतरी लक्षात आणून द्यावे लागते, मग त्याला त्याची चूक लक्षात येते. बाहेरगावचे एक सुशिक्षित जोडपे दर्शनाला आले. त्यांचे लग्न होऊन 10-12 वर्ष झाली होती. त्यांना संतान झाले नव्हते. त्या दोघांमध्ये नवरा जास्त शिकलेला होता. तो एकसारखी देवावर टीका करीत असे व देवांचा दोष दाखवित असे. त्याने मला सांगितले की त्याने दोघांची डॉक्टरकडून तपासणी करून घेतली आहे, परंतु कोणामध्येही दोष आढळला नाही. त्याने तक्रार केली की देवाकडे न्याय नाही, देव कसा पक्षपाती आहे. इतर गरीब व अडाण्यांना मुलं होतात, परंतु आम्हाला अजून एकही संतान झालेले नाही. काय म्हणावे याला? मी सर्व बाजूनी शांतपणे ऐकून घेतल्यानंतर खुलासा केला की तुम्ही कधीही निवांतपणे एका बाजूला बसून विचार केला आहे का? असे का घडते? दोष तुमच्या स्वभावात व वागण्यात आहे, हे तुमच्या लक्षात येत नाही. तुम्ही जरी सुशिक्षित असला तरी आतापर्यंत तुमच्या लग्ना अगोदर किंवा नंतरही देवाची काही सेवा केली का? रोज तुम्ही देवासाठी काय करता? दुसरे म्हणजे तुम्ही ज्या गरिबांचे उदाहरण देता ती सर्व माणसं जरी अडाणी व अशिक्षित असली तरी ती सर्व भाविक आहेत. देवावर त्यांची श्रद्धा आहे व कधीही तुमच्यासारखी उठसूट देवावर टीका करीत नाही किंवा देवाचा दोष दाखवित नाही. देवाचा दोष काढायला तुम्ही देवापेक्षा श्रेष्ठ झालात. जर तुम्हाला देवाची कृपा पाहिजे असेल तर अशा तऱ्हेने तणतण करून प्राप्त होणार आहे का? तुम्हीच तुमच्या तोंडाने अहोरात्र देवावर टीका करता व दोषांचा ढीग वाढवता. त्याला कोण काय करणार? तुम्ही नम्र होऊन रोज देवाची सेवा करा. तो दयाळू आहे. एके दिवशी तुमच्यावर कृपा होऊनही जाईल. तोपर्यंत कधीही कुरकुर न करता रोज न चुकता देवाची सेवा करीत राहा.
दुसऱ्या एका गृहस्थाने खुलासा केला की डॉक्टरी रिपोर्टप्रमाणे त्याला संतान होण्याची शक्यता नव्हती, म्हणून पहिली पत्नी सोडून गेली व त्याने दुसरे लग्न केले. सध्या तो रोज देवाची सेवा करू लागला आहे. देवाच्या कृपेने संतान होईल ना? मी त्याला आशीर्वाद दिला व कधीही कुरकुर न करता फक्त सेवा करायला सांगितले. त्याप्रमाणे त्याची सेवा चालू होती. मधले अडथळे दूर करायला वेळ लागतो याची त्या दाम्पत्याला कल्पना नव्हती. तुम्ही कितीही सरळ राहा, परंतु शेजारी पाजारी त्रास दिल्याशिवाय राहत नाहीत. एकदा शेजारच्या बाईंनी ह्या बाईला टोमणा मारला की गाय देखील दरवर्षी विते म्हणजे प्रसूत होते, तर लग्नानंतर 18 वर्षात तुम्हाला संतान का होत नाही? तिने माझ्याकडे तक्रार केली की आम्हाला एखादे तरी संतान झाले की या शेजाऱ्या पाजाऱ्यांची तोंडे बंद होतील. त्यांना मी खुलासा केला की जनावर व माणसांमध्ये हा मोठा फरक आहे. तुम्ही माझ्या शब्दांवर विश्वास ठेवा, तुम्हालाही मुलगाच होईल. इतके सांगूनही त्यांना दम धरवेना. शेवटी ते माझ्या शब्दावर संशय घेऊ लागले. मी त्यांना सांगितले की मी जे आशीर्वाद दिले आहेत त्याचे शब्द खोटे पडणार नाहीत, देव त्याची बरोबर दखल घेतात. शेवटी अशक्य गोष्ट शक्य झाली. 20 वर्षानंतर त्यांना मुलगी झाली. तरीही त्या दाम्पत्याने तक्रार केली की मुलगीच झाली. शेवटी मला त्यांना पुन्हा खुलासा करावा लागला की तुम्हाला मुलगाच होणार होता, परंतु तुम्ही वारंवार माझ्या शब्दांवर म्हणजे गुरुशब्दांवर संशय व्यक्त करीत होता, त्यामुळे दोष गोळा होत राहिले व शेवटी मुलगी झाली. जर तुम्ही माझ्या शब्दांवर पूर्ण विश्वास ठेवून देवाची सेवा केली तर अजूनही तुम्हाला मुलगा होण्याची शक्यता आहे. आपल्याच वागण्याने दोष कसे वाढतात याची सामान्य लोकांना कल्पना नसते. पुढील प्रश्न आहे, दैव अनुकूल कसे करावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की आपले दैव आपण घडवत असतो. तुम्ही जसे पूर्वजन्मात जी कर्मे केली असतील त्याची फळे तुम्हाला मागच्या जन्मात मिळाली व जी उरली ती ह्या जन्मात तुम्ही भोगत आहात. चांगल्या कर्माची फळे चांगलीच मिळतील व वाईट कर्माची फळे वाईटच मिळतील हे उघड आहे. तुमची कामे लवकर का होत नाहीत त्याचे कारण तुमचे दैव सारखे हेलकावे खाते हे तुम्हाला समजत नाही. सध्या तुम्ही मागच्या कर्माप्रमाणे जीवन जगत आहातच, त्यात तुम्ही काही बदल करू शकत नाही. परंतु ह्या पुढील आपले जीवन चांगले कसे जगता येईल, गुरूंची व देवाची कृपा अधिक कशी संपादन करता येईल ह्याचा विचार करून तशी पावलं टाका, म्हणजे चांगले विचार यायला लागतीलच. तुम्ही तुमची गाऱ्हाणी एकदा आमच्या कानावर टाकणे येथपर्यंत योग्य आहे. ईश्वराच्या बाबतीत आम्हाला फार काळजी घ्यावी लागते. आम्ही एकदा किंवा जास्तीत जास्त 2 वेळा ईश्वराच्या कानावर घालतो. तुमच्यासारखे जास्त त्याच्या मागे लागता येत नाही. तुम्ही परस्पर ईश्वराला कितीही वेळा प्रार्थना करा, तुमचा आवाज तेथपर्यंत पोहोचतच नाही.
तुम्ही देवावर व गुरुवर पूर्ण विश्वास ठेवा, कधीही कुरकुर करू नका. एकदा एक निपुत्रिक जोडपे बाहेरगावाहून दर्शनाला आले. रोज दुपारी 4 वाजता मी फिरायला जातो व संध्याकाळी 6 वाजता परत येतो हे त्यांना माहिती नव्हते. ते 4:15 वाजता आश्रमात आले. त्या बाईचा स्वभाव चांगला व धार्मिक होता, म्हणून ती आश्रमात नामस्मरण करीत बसून राहिली. नवऱ्याचा तेवढा भाव नव्हता. तो आश्रमाच्या बाहेर हिंडत राहिला व मी बाहेरून आल्यानंतर तो आत आला हे माझ्या लक्षात आले. त्या बाईचा दर्शन घेण्याचा विचार पक्का होता, म्हणून दर्शन घेतल्यानंतर ती गेली. जाताना तिने मला विचारले की त्यांना संतान तर होईल ना? एकदा तिने माझ्याकडून आशीर्वाद मिळवले, तेव्हापासून ती शांत आहे. माझ्या शब्दांवर पूर्ण विश्वास ठेवून देवाची सेवा करीत आहे. तिचे काम नक्की होणारच. माझ्या आशीर्वादाचे शब्द खोटे पडणार नाहीत. तुम्ही प्रापंचवाईक आहात. अनेक भक्त त्याची गाऱ्हाणी आमच्या कानावर घालतात.
एकदा एका मुलीचे लग्न झाले की कटकट संपत नाही, तोपर्यंत भक्ताच्या दुसऱ्या मुलीचे लग्नाचे वय झालेले असते.
तुम्हाला ईश्वरी सत्तेची कल्पना नाही. ईश्वराची सेवा करून कोणाला किती घेता येते यावर सर्व अवलंबून आहे. पाण्याची पातळी जरी वरून सर्व ठिकाणी एकसारखी असते,
परंतु आतल्या पाण्याची पातळी किती यावर अवलंबून असते.
तुम्ही देवाची जी सेवा करता ती तो कधीही विसरणार नाही. देवाला नम्र होऊन पूर्ण शरण जाण्याची तुमची तयारी पाहिजे, तरच ही कामे होतात. ही कामे वशिल्याने होत नाहीत, ह्याला वेळ द्यावा लागतो. जर कोणी भक्त थांबायला तयार नसेल तर मी लक्ष टाकायचे सोडून देतो व सांगतो की तुम्ही जाणे व तुमचे नशीब जाणे. जेव्हा तुमच्या लक्षात येते
तुमचे दैव अनुकूल नसल्यामुळे तुमची कामे होत नाहीत, तेव्हा ते अनुकूल करून घेण्यासाठी गुरुसेवा शिवाय दुसरा पर्यायच नाही, हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या अमृतकणांच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.